बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर खेळाडूसह बीड शहर बचाव मंचचे निदर्शने. बीड जिल्हा क्रीडा संकुलात क्रिकेट सरावासाठी पुरेशी जागा व सुविधा उपलब्ध करून द्या आणि छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुल बचाव अशी मागणी करत खेळाडूंसह शहर बचाव मंचच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करून निवेदन देण्यात आले. यावेळी अनेक खेळाडू व बीड शहर बचाव मंचच्या पदाधिकाऱ्यांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
आज बीड शहर बचाव मंचाच्या वतीने व सगळ्या बीड शहरातल्या जनतेच्या वतीने आम्ही एकच मागणी करतो की बीड जिल्हा स्टेडियमवर क्रिकेट आणि फुटबॉल या दोन्ही खेळाडू खेळाडूंसाठी मैदान निर्मिती करण्यात यावी, पूर्ववत त्यांना मैदान हक्काचं देण्यात यावं. याबद्दल फार लिगली अभ्यास केलेले आमचे त्या ले लेआउटविषयी अभ्यास केलेले एक तज्ज्ञ आमचे ॲडव्होकेट नितीन वाघमारे या संदर्भात आपल्याला माहिती देणार आहेत. पुढची ते माहिती देत आहेत.
विद्यार्थी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दारामध्ये आहेत. उद्या बीडचे पालकमंत्री या ठिकाणी येत आहेत. काय मागणी आणि काय आंदोलन आहे, काय सांगाल?
महत्त्वाची गोष्ट अशी आहे, बीड शहर बचाव मंचाच्या माध्यमातून लीगल ॲडवायझर या नात्यानं मला या ठिकाणी असं सांगायचं आहे, स्टेडियमची जी निर्मिती केलेली आहे ती जनरल स्पोर्ट्ससाठी निर्मिती केलेली आहे आणि त्या ठिकाणी सगळ्यात अगोदर फुटबॉलचं मैदान तयार करण्यात आलेलं होतं, त्यानंतर क्रिकेटचे सामने होत होते आणि आता हे दोन्ही खेळ तिथून हद्दपार केल्यामुळं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्टेडियमच्या ज्या फॉर्मेशनचं जे ऑब्जेक्ट आहे कायदेशीर त्यालाच धक्का बसला आहे. हा व्हायोलेशन आहे, खरं तर नियमांचं व्हायोलेशन आहे आणि ते खेळ इतरत्र इतरत्र कुठंतरी ट्रान्सफर करण्याच्या हालचाली आहेत आणि जे पर्यायी ग्राउंड त्यांनी सांगितले ते त्या खेळासाठी कुठल्याही प्रकारे अनुकूल नाहीत, कारण लहान लहान मुलं त्या ठिकाणी जाणार आहेत, त्या मुली आहेत, मुलं आहेत, त्या ठिकाणी त्यांच्यावर हल्ला होऊ शकतो, त्या ठिकाणी इनसेक्युअर्ड आहे सगळं काही आणि कुठल्याही पद्धतीनं ते जे दोन ऑप्शन सांगितलेले आहेत स्लम एरियात आहेत, शहराच्या बाहेर आहेत, लहान लहान मुलं लहान लहान मुली जे देशाचं भवितव्य आहे त्यांचं भवितव्यच तुम्ही खतम करायला निघालात. आमचं म्हणणं असं आहे की स्टेडियमचं जे लीगल ऑब्जेक्ट आहे ते कायम ठेवून हे दोन्हीही खेळ या ठिकाणी ठेवण्यात यावेत ठेवण्यात यावेत. आम्हाला त्या ट्रॅकशी बी आम्हाला काही हे नाही आणि त्या ठिकाणी जे काही इतर तुम्ही डेव्हलपमेंट करता त्याच्याशी आम्हाला काही म्हणणं नाही. त्यासोबत त्याचं जे लीगल लीगल ऑब्जेक्ट आहे ते राखणंसुद्धा खूप आवश्यक आहे आणि त्यातून हे दोन खेळ हद्दपार होऊ नयेत. त्याच ठिकाणी या दोन्ही खेळासाठी अगोदर जशी व्यवस्था होती तशी व्यवस्था करण्यात यावी, अन्यथा आंदोलनाचं माध्यम तर झालेलंच आहे, लीगल ॲक्शनसुद्धा त्यांच्या विरुद्ध घेण्यात येईल.
स्वतः महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनचे अध्यक्ष आहेत, त्यांना खेळाविषयी भरपूर माहिती आहे. त्यांनी पहिले ते बघावं, ते एस्टिमेट कसं केलं काय केलं त्या डी एस ओने. इथं ते सिंथेटिक ट्रॅक बनवायचं म्हणतात, पण सिंथेटिक ट्रॅकला इथं ॲथलेटिक्सचा गेमच नाही ना. गेल्या पंचवीस तीस वर्षापासून इथं फक्त फुटबॉल आणि क्रिकेट हे दोन गेम मेजर गेम स्टेडियममध्ये चालतात. इथं सिंथेटिक ट्रॅकची गरज नाही. इथं ते जे जुनं जे ग्राउंड होतं त्या पद्धतीने जर ग्राउंड केलं तर इथं फुटबॉल क्रिकेट हे दोन्ही खेळ चालू शकतात, ॲथलेटिक्स चालू शकतो. इथं सिंथेटिक ट्रॅकची गरज नाही, कारण इथं ॲथलेटिक्सचा कोणी प्लेअर नाही ना. आमची मागणी पालकमंत्रींना आणि महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनचे अध्यक्ष अजितदादा पवार यांना हीच विनंती आहे, एक फुटबॉल प्रशिक्षक म्हणून आणि क्रिकेटचे बी जे आमचे प्रशिक्षक आहेत, आम आमची मागणी ही आहे की बाबा इथं तुम्ही जे विद्यापीठाला ग्राउंड केलेलं आहे तिथं इनर आउटर त्यांनी जे ट्रॅक ट्रॅक केलेला आहे तो मडचा केलेला आहे, तिथं सिंथेटिक ट्रॅकची गरज नाही. दोन्ही क्रिकेट आणि फुटबॉल दोन्ही ग्राउंड बसतात त्याला. त्यांनी आम्हाला कुणाला विचारात न घेता परस्पर ह्या क्रीडा जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांनी परस्पर काय केलं हे नाही हे कुणालाच माहीत नाही. आणि आज काय म्हणतात की हो हे ग्राउंड बंद आहे.
जरा काय असेल?
आमचा हा इशारा जर इथून जर हा पूर्वीसारखा ग्राउंड नाही केला तर ह्या आंदोलनाचं स्वरूप
स्टेडियमवर काय अडचणीत आणि कशासाठी तुम्ही आंदोलन करताय, काय सांगाल?
गेल्या पंचवीस वर्षापासून आम्ही इथं सतत क्रिकेट आणि फुटबॉल खेळत आलेलो आहे. मात्र अचानकच यांनी जाहीर करून टाकलं की इथं क्रिकेट आणि फुटबॉल याच्यानंतर होणार नाही. आता क्रिकेट आणि फुटबॉल हा प्रामुख्याने सर्वात जास्त खेळणारा खेळ बीड जिल्ह्यामध्ये आहे आणि शासनाची तरतूद पण तशीच आहे की जो खेळ सर्वात जास्त प्रकारे खेळला जाईल त्याला मैदानावर तुम्ही जागा उपलब्ध करून देऊ शकता, अशा शासनाच्या जी आरमध्ये ते नमूद केलेलं आहे. तर आमचं हे एवढंच म्हणणं आहे की क्रिकेट आम्हाला विकासाला अडथळा नाही आहे, तुमचा ट्रॅक पण राहून द्या, चार लेनचा ट्रॅक करा. इथे डी एस ओने दाखवलं की नऊ लाईनचा, नऊ लाईन म्हणजे हे आंतरराष्ट्रीय ट्रॅक नऊ लाईनचा असतो आणि यांनी नऊ लाईनचा बीडमध्ये टाकला, ज्याचे खेळाडू बीडमध्ये अवेलेबल नाहीत ते खेळण्यासाठी. मग आमचे म्हणणं हेच आहे की तुमचा ट्रॅक पण राहून द्या, तुमचा चार लेनचा ट्रॅक करा आणि मध्यभागी तुम्ही जे सिंथेटिक ट्रॅक ट्रॅक टाकला, पंच्याहत्तर टक्के सिंथेटिक ट्रॅक त्यांनी स्टेडियममध्ये टाकलेला आहे. पंच्याहत्तर टक्के टाकला म्हणजे बाकीचे खेळ होणारच नाही. याचं एकच कारण आहे की इथले जे डी एस ओ आहेत त्यांच्या स्वतःच्या नावाने पाच अकॅडमी म्हणजे पाच असोसिएशन संघटना त्यांच्या नावाने आणि ते सचिव आहेत.
मनमानी करतात. संघटना आहे, संघटना आहे
पण भविष्यात त्यांना इथं कब्जा करायचा आहे की त्यांनी जे ज्या समितीवर आहे विद्यागर सर, त्याच संघटनेसाठी त्यांनी प्रपोज पुढं ढकललं, सरकारला दाखवलं की इथं क्रिकेट हा आणि फुटबॉल हे प्रामुख्याने खेळायला जाणारा खेळ नाही आहे.
या क्रीडा संघटना आहे.
त्याच्यामुळं हे वरच्या अधिकाऱ्यांना पण माहीत नाही आहे की काय चाललं
मी.
उद्या बीडचे उद्या बीडचे पालकमंत्री या ठिकाणी येत आहेत, त्यांच्याकडे काय मागणी असेल आणि पुढचं आंदोलन कसं असणार आहे?
काय ॲक्च्युली. बीडच्या पालकमंत्र्यांना आमचं एवढंच निवेदन आहे की त्यांनी आहे तसं विकासाला अडथळा नाही आहे, विकास करावा त्यांनी, पण आम्हाला आमचं जे खेळ आहे प्रामुख्याने खेळला जाणारा क्रिकेट आणि फुटबॉल याच्यासाठी तिथं राखीव जागा त्याची ठेवावी त्यांनी आणि बाकीचा विकास त्यांनी करून घ्यावा.
बीड शहर बचाव नेहमीसाठीच सामाजिक आणि विद्यार्थ्यांसाठी, पालकांसाठी ज्या ज्या काही समस्या विविध स्तरावरून उभ्या राहत आहेत, निर्माण होत आहेत, त्याकडे आमचं सातत्याने लक्ष असतं. आत्ता नेमकं पवन इंजिनियर्स लातूर यांनी बीडच्या आपल्या छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमचा जो लेआउट प्रस्तावित केलेला आहे, या लेआउटमध्ये गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासनं स्टेडियममध्ये क्रिकेट आणि फुटबॉलसाठी विद्यार्थ्यांना अगदी चार वर्ष वयोगटापासून ते पंचवीस वर्षापर्यंतचे सर्व स्तरावरचे विद्यार्थी या स्टेडियममध्ये सातत्याने प्रॅक्टिस करतात. इथं जिल्हाच नव्हे तर राज्य पातळीवरचे देखील सामने होत आहेत. या मातीतून, या स्टेडियममधून प्रॅक्टिस करून गेलेले सचिन धस सारखे, संजय बांगर सारखे खेळाडू राष्ट्रीय पातळीवर खेळलेले आहेत. Under ten, under twelve, under fourteen, under sixteen, under twenty one, under twenty three असे विद्यापीठ स्तरापासून रणजी ट्रॉफी, विजय हजारे ट्रॉफी, राष्ट्रीय स्तरावर देखील या जिल्ह्यातले खेळाडूंनी जिल्ह्याची शान उंचावलेली आहे. म्हणून आमची मागणी आहे की छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियममध्येच परत क्रिकेट, फुटबॉल हे जे सांघिक खेळ आहे, या सांघिक खेळासाठी मैदान कायम पूर्ववत ठेवावं. वैयक्तिक खेळाला देखील आम्ही तितकंच प्राधान्य देतो. आजच वैशाली धसचं नाव आले, मुद्दा म्हणून सांगतो, आपल्या माजलगावचा कालच एक विद्यार्थी सोळंके नावाचा याची राष्ट्रीय स्तरावर निवड झालेली आहे. म्हणजे सांघिकमध्ये आपलं यश हे खूप मोठं आहे.
काय मागणी आता?
आता आमची मागणी ही आहे की छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियममध्ये वैयक्तिक खेळाबरोबरच अतिशय कल्पकतेने जर विचार केला तर क्रिकेट आणि फुटबॉलसाठी देखील हे मैदान कायम ठेवलं जाऊ शकतं. तशा प्रकारची आम्ही जिल्हा क्रीडा प्रशासनाला तपशील देखील आम्ही देऊ शकतो.
पंचवीस वर्षापासून इथं फुटबॉलची आणि क्रिकेटची प्रॅक्टिस करत आहोत आणि आज अचानक आमच्याकडून हे ग्राउंड हिसकावून घेतलेलं आहे. त्यामुळे आम्हाला खूप प्रॅक्टिस करण्यासाठी खूप अवघड जात आहे आणि ते दूर दूर आम्हाला पाठवत आहेत खेळायला. त्यामुळे आणि आम्ही ह्याच मातीतून स्टेट आणि ते खेळलेलो आहोत, त्यामुळे आम्हाला हे वाटत आहे. आणि सचिन धस, संजय बांगर हे देखील ह्याच मातीतून पुढे गेलेले आहेत, त्या देश पातळीवर खेळलेले आहेत.
आता काय मागणी आहे आणि किती खेळाडू या मैदानावर खेळतात?
छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमवर दररोजचे हजारो खेळाडू येत आहेत आणि त्यांची प्रॅक्टिस करत आहेत. त्यामुळे आम्हाला हे ग्राउंड कायम ठेवावं असं वाटत आहे.
कोण अडवणूक करताय?
काय?
कोण अडवणूक करताय तुमची?
शासन आणि जिल्हा प्रशासन.